आपणा सर्वांना माहिती आहे की आज I P international I P यात्रा ही जी ए आय सी पिनॅकल करता आपण अ, आज इथे आयोजित केलेली आहे, ही पुणे रिजनमधल्या फर्स्ट जनरेशन एंटरप्रिनियर, स्टार्टअप्स आणि मायक्रो स्मॉल एंटरप्राइजेस करता फार महत्त्वाची अशी आजची ही सेमिनार अ, किंवा कॉन्फरन्स म्हणता येईल. आणि Government of India, Ministry of M S M Icha प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला सांगू शकतो की Ministry of M S M E नवीन उद्योजकांसाठी ज्या काही योजना राबवत असतं किंवा ॲज अ पॉलिसी मेकर किंवा आम्ही ज्या स्ट्रॅटेजीज ह्या एम मायक्रो स्मॉल एंटरप्राइजेस करता करत असतो, त्यातील महत्त्वाची स्ट्रॅटेजी म्हणजे इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी फॅसिलिटेशन सेंटर्स ही आहे. होस्ट इन्स्टिट्यूट बिझनेस इन्क्युबेशन पण आमची जी योजना आहे आणि इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी फॅसिलिटेशन जे आम्ही भारत म, पूर्ण भारतात दिलेले आहेत, त्यापैकी जे महत्त्व आम आमच्या महाराष्ट्रामध्ये ज्या I P F Cs दिलेल्या आहेत, त्यापैकी ए आय सी पिनॅकल हे अतिशय महत्त्वाचं आमचं एक I P F C आहे, ज्यांनी आजपर्यंत बऱ्याचशा स्टार्टअप्सना आणि नवीन उद्योजकांना, ज्यांच्याकडे इनोव्हेटिव्ह आयडिया आहे, त्यांना हँड होल्डिंग सपोर्ट दिलेला आहे. आणि गव्हर्मेंट ऑफ इंडिया, भारत सरकार, ministry of M S M Icha हाच एक उद्देश आहे की त्यांना एक अ, अनुकूल असं वातावरण व्हावं, कारण इनोव्हेटिव्ह आयडिया जेव्हा एखादी कमर्शियलायझेशनपर्यंत जाते, तेव्हा त्यांना कमर्शियल एक्सप्लॉयटेशन करणं हा आमच्या I P F सीचा एक आम्ही ऑब्जेक्टिव्ह ठेवलेला आहे. त्याप्रमाणे आज इथे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर किंवा जे I P filing जे आहे, ज्याला आपण इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीमधल्या पेटंट असू देत, ट्रेडमार्क असू देत, कॉपीराईट असेल, जिओग्राफिकल इंडिकेशन असू देत किंवा आमचं इंडस्ट्रीयल डिझाईन असू देत, या बाबतीत उद्योजकांना जे काही मार्गदर्शन हवं आहे ते ह्या I P F सीजमध्ये मिळतं.
अ, नमस्ते, माझं नाव मैत्रेयी कांबळे. मी दलित Indian Chamber of Commerce and Industries, DICCI याच्या यूथ व्हर्टिकल डिक्की नेक्स्ट जेनचं रेप्रेझेंटेशन करते आज. अ, मला खूप आनंद होतो आहे, ए I C पिनॅकलने आज ही नॅशनल I P यात्रा ऑर्गनाईज केली ministry of M S M ईसोबत. डिक्की नेक्स्ट जेन हे कायमच स्टार्टअप्स आणि फ सेकंड जनरेशन आंत्रप्रिनर्स किंवा नेक्स्ट जेन आयडियाजवर काम करत आलं आहे. याच्यामध्ये आम्ही बऱ्याच नेटवर्क्सचे पूल्स तयार करतो, जसं मेंटर्स आहेत, इन्व्हेस्टर्स आहेत, इन्क्युबेशन सेंटर्स आहेत आणि यामार्फत वेगवेगळ्या पॉलिसीज, वेगवेगळे इनिशिएटिव्स हे स्प्रेड करत असतो. अ, यातच I P हा अत्यंत एक महत्त्वाचा अ, भाग आहे. अ, कुठल्याही स्टार्टअपसाठी त्याची आयडिया किंवा त्याची जी टेक्नॉलॉजी आहे त्याचं पेटंट असणं किंवा त्याच्यावर त्याचा अ, स्वतःचा अधिकार असणं हा प्र खूप अतिशय महत्त्वाचा भाग असतो आणि अ, त्यासाठी ए I C पिनॅकलसोबत आम्ही भरपूर काम केलेलं आहे आणि अनेक अशा स्टार्टअप्सचे I Ps तिथे आम्ही रजिस्टर केले आणि आता हे स्टार्टअप्स वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. दलित इंडियन चेंबर्सच्या मार्फत आम्ही अ, अनेक पॉलिसीज तयार करतो, अनेक पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन करतो. तर याच्यामध्ये पर्टिक्युलरली आसिम ही एक पॉलिसी आहे भारत सरकारच्या सोशल जस्टिस डिपार्टमेंटची, ज्याच्यामध्ये Ambedkar Social Innovation and Incubation Mission नावाची ही पॉलिसी आहे. अ, जे टेक आंत्रप्रेनर्स आहेत किंवा टेक्नॉलॉजी आयडिया ज्यांच्याकडे आहेत, त्यांना आयडिया टू कमर्शियलायझेशन या पार्टसाठी बिझनेसच्या ही सीड म्हणजे बीज भांडवल म्हणून पॉलिसी उपलब्ध आहे.
नमस्कार. ए I C pinnacle entrepreneurship forum आणि Ministry of M S M E New Delhi यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या नॅशनल I P यात्रा इव्हेंटमध्ये आम्ही आज आहोत. अ, दोन दिवसाचा हा नॅशनल I P यात्रा इव्हेंट एम एस एम ई म्हणजे छोट्या ल- सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांकरता इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे बौद्धिक संपदा याच्याविषयी जागृती क्रिएट करण्याकरता, अवेअरनेस करण्याकरता हा दोन दिवसाचा इव्हेंट केलेला आहे. हॉटेल लेमन ट्री इथे अ, केलेला हा इव्हेंट, याच्यात तीन महत्त्वाचे मुद्दे डिस्कस करणार आहोत आणि पॅनल डिस्कशन आणि लेक्चर्स या माध्यमातून हे होणार आहे. पहिला मुद्दा आहे इंटरनॅशनल I P म्हणजे इंटरनॅशनल पेटंट्स. आंतरराष्ट्रीय स्तरावरती दुसऱ्या कंट्रीजमध्ये, दुसऱ्या अ, देशांमध्ये पेटंट, ट्रेडमार्क, कॉपीराईट, डिझाईन याच्याबद्दलची माहिती आपण अ, या अ, याच्यात देणार आहोत आणि इंडस्ट्रीचे दीडशे पार्टिसिपंट इथे आहेत या गोष्टीकरता. दुसरा मुद्दा या इंटरनॅशनल I पीच्या नंतरचा मुद्दा आहे, तो आहे टेक्नॉलॉजी ट्रान्सफरचा. म्हणजे फॉरेन कंपनीज जेव्हा भारतात येतात आणि तिकडची टेक्नॉलॉजी आणतात किंवा इथल्या टेक्नॉलॉजीचा आपण तिकडे वापर करतो, तेव्हा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होते. ते टेक्नॉलॉजी ट्रान्सफर कशी करावी, त्याचे फायदे काय आहेत, त्याच्याबद्दल आपलं एक सेशन आणि वर्कशॉप इथे होणार आहे, जे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होती. आणि तिसरा आहे I P commercialisation, म्हणजे ज्या उद्योगांनी पेटंट घेतलेले आहेत त्याला कमर्शलाइज कसं करता येईल, त्याच्यातनं आपल्याला पैसे कसे अ, उत्पन्न जनरेट करता येईल, याबद्दलचं एक तिसरं सेशन आहे. या तीन अ, महत्त्वाच्या मुद्द्यांवरती अ, दोन दिवसाची चर्चा होणार आहे.
अ, मैं यहाँ पर नेशनल आईपी यात्रा में इनवाइट हुआ था और मैं Patent Office Government of India की तरफ से इधर आया हूँ और यहाँ आकर मुझे बहुत अच्छा लगा, क्योंकि ये आई आई सी पिनेकल ग्रुप जो है वो सपोर्ट कर रही है एम एस एम ईज़ को, उनको इंक्यूबेट कर रही है ताकि वो फर्दर अपने टेक्नोलॉजी को, अपने प्रोडक्ट को कमर्शलाइज करें और ट्रांसफ़र करें किसी मैन्युफैक्चरिंग इंडस्ट्री को और वो बेनिफिट अर्न करें। और मैं पेटेंट ऑफिस के रिप्रेजेंटेटिव होने के नाते ये बता सकता हूँ कि हमारी पेटेंट ऑफिस कैसे इनको सपोर्ट करती है, इनके लिए क्या क्या, जैसे हमने फ़ीस में रिडक्शन किया है एम एस एम ई के लिए। फ़ीस जो फाइलिंग फ़ीस पहले एट थाउजेंड हुआ करती थी, वो हमने सिक्सटीन हंड्रेड कर दिया है। और साथ ही साथ जो एग्जामिनेशन फ़ीस भी पहले उनके लिए सिक्सटी थाउजेंड था एक्सपेडाइटेड के लिए, वो हमने एट थाउजेंड किया है। और जो पहले एग्जामिनेशन में टू टू थ्री इयर्स लगता था, उनके लिए हमने एक्सपेडाइटेड एग्जामिनेशन का प्रावधान लाया है, जिसमें उनकी examination report within six month mill जाती है और वो ग्रांट भी हो जाता है, मीन्स कि they are now eligible for the filing form eighteen A, so that they can get their patent in only six to eight months. Awareness के लिए अभी हमारी स्ट्रेटजी ये है कि दो हज़ार इक्कीस में पेटेंट ऑफिस यानी कि इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी इंडिया ने निपैम प्रोग्राम स्टार्ट किया था, National Intellectual Property Awareness Mission, जिसमें हमने last year ten more than ten lakhs लोगों को अवेयर किया था, जिसमें कि हम स्कूल में, कॉलेजेस में और यूनिवर्सिटीज़ में, इवन के स्मॉल इंडस्ट्रीज़ में हम कैंप लगाते थे। वहाँ पर हम अवेयरनेस प्रोग्राम हमने चलाया। उसकी वजह से last year filing sixty thousand, more than sixty thousand patent file हुए थे और हमारा टारगेट है इस साल भी कम से कम सेवेंटी फाइव थाउजेंड तक उसको पेटेंट को आगे ले जाएँ। और निपैम प्रोग्राम हम स्मॉल सिटीज़ में tier one, tier two, two three seat tier cities में चला रहे हैं और उससे काफ़ी फाइलिंग बढ़ रही है, अवेयरनेस बढ़ रही है। है हमारे आप वेबसाइट पे, जो इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी इंडिया की वेबसाइट पर आप एनुअल रिपोर्ट देख सकते हैं, वहाँ पर आपको last five year, ten years के डेटा अवेलेबल हैं। बट मैं आपको ये बताना चाहूँगा कि अभी recently two to three years में हमारी patent filing twenty to twenty five percent बढ़ी है, है ना। तो अभी लास्ट ईयर हमने सिक्सटी फाइव या एटी थाउजेंड पेटेंट हमने फाइल किया था, इंडियन पेटेंट्स। पेटेंट फाइलिंग के लिए देखिए क्या है कि जब जिसको यदि मैं कैटेगराइज करूँ पेटेंट फाइलिंग किस किस के लिए इंपॉर्टेंट है, तो जो एकेडमिशियन हैं, फॉर एग्जांपल जो प्रोफेसर हैं, साइंटिस्ट हैं, जो स्टूडेंट्स हैं, जो रिसर्च कर रहे हैं, उनके लिए पेटेंट इसलिए ज़रूरी है कि उनकी पोर्टफोलियो स्ट्रॉन्ग होगी। दूसरी बात कि जब यूनिवर्सिटीज़ के लिए कोई पेटेंट ग्रांट होता है तो उनको एन I R F में या फिर नैक में या एन बी ए में उनको बेनिफिट मिलता है। साथ ही साथ जब कोई इंडस्ट्रीज़ है या कोई एम एस एम ई है या कोई रिसर्च कंपनी है, वो जब पेटेंट अपने फाइल करती है तो उसके थ्रू वो कमर्शलाइज कर सकती है। अदरवाइज रिसर्च is research अच्छी चीज़ है, बट जब तक आप रिसर्च के बाद आप पेटेंट जब प्रोडक्ट जब लॉन्च करते हैं तो वहाँ पर आपको पेटेंट प्रोटेक्शन बहुत ज़रूरी है। तो अपने प्रोडक्ट की वैल्यू, एक्चुअल वैल्यू पाने के लिए, आपने जो उसमें इन्वेस्टमेंट किया है उसका रिटर्न करने के लिए, रेवेन्यू जनरेट करने के लिए आपको पेटेंट फाइल करके और उसको कमर्शलाइज करना बहुत ज़रूरी है।